विधान परिषदेचे गटनेते आमदार प्रवीण दरेकर पुन्हा एकदा लिफ्टमध्ये अडकले होते. रविवारी वसईत स्वयंपूर्ण विकास कार्यक्रमासाठी गेले असता लिफ्ट बंद पडली. सुमारे 20 मिनिटे अडकून पडले होते. पोलिसांच्या मदतीने लिफ्टचे दार उघडून त्यांना बाहेर काढण्यात आले.
वसईच्या कार्यक्रमामध्ये आलेला होता, कशा पद्धतीचा रिस्पॉन्स होता आणि काय होतं?
आपण स्वतः बघताय, प्रचंड गर्दी. इथल्या हाऊसिंगचे अनेक प्रश्न आहेत, इमारतींचं डेव्हलपमेंट आहे, बिल्डर अर्धवट सोडलंय, कोणी फसवलंय, तर या लोकांना नीट मार्गदर्शन या ठिकाणी आज होत आहे.
आपण स्वतः लिफ्टमध्ये अडकलेला होता, काय नेमका तुमचा अनुभव होता? किती मिनिट आतमध्ये होता?
नाही, मला वाटतं लिफ्टची नाही माझी दुश्मनी आहे, कारण गेल्याच काही महिन्यापूर्वी आमच्या पक्षाचं शिबिर होतं भिवंडीला, त्याही वेळेला मी अर्धा तास लिफ्टमध्ये अडकलो होतो. आमच्या मंदाताई होत्या, मी होतो, अर्धा तास मंदाताईंना फेस आला होता, आणखी 2-4 मिनिटं झाली असती तर ते आणि माझं काय खरं नव्हतं, म्हणून मीही घाबरलो होतो, कारण मला सफोकेशन होतं. परंतु सुदैवानं सगळ्या लोकांनी धावपळ करून ती लिफ्ट त्या ठिकाणी उघडली आणि आपल्यासमोर सुरक्षित स्वयं पुनर्विकास करायला मी उभा.